Amravati च नव्हे तर संपूर्ण Vidarbhaची कुलदैवत असलेल्या ambadevi एकवीरा देवी मंदिर समोर इच्छापुर्ती होळी स्वरूप मोठे होत आहे.
ambadevi एक Amravatiचं एक प्रसिद्ध मंदिर आहे, जे एक कुलस्वामिनी म्हणून ओळखलं जात असते. त्यासोबतच सोबत एक ऐतिहासिक होळी म्हणूनही या मंदिराची काही विशेषता आहे. इथल्या उभारल्या जाणाऱ्या होळीची विशेषता आपण जाणून घेऊ.
गेल्या एक महिन्यापासून त्या मंदिर समोर वेगवेगळ्या दोन ठिकाणी हेट्याच्या झाडाचं लाकूड रोवलं जातात. त्यानंतर दुसऱ्याच दिवसापासून दर्शनाला येणारे भाविक याच लाकडाला नारळ ओटी बांधतात.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माघ शुद्ध पौर्णिमेला हेट्याच्या झाडाचे विधिवत पूजा करून रोपण केले जाते व त्या झाडाला भक्त आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या, आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्या व श्री ambadevi संस्थानमधल्या होळीमध्ये आपल्याकडून काही समर्पित व्हावं या हेतूने ब्लाऊज पीसमध्ये एक नारळ, सुपारी, पैसा, तांदूळ बांधून त्या झाडाला बांधत असतात. व हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळी पौर्णिमेला सायंकाळी 5 वाजता या होळीचे विधिवत षोडशोपचारे पूजन करून दहन केल्या जाते. परंतु यावर्षी होळीच्या कोरोनाच्या महामारीमुळे विधिवत पूजा ही मंदिराच्या आतील परिसरात सोशल डिस्टन्सिंगचे पालन करून केल्या जाईल व भक्तांनासुद्धा संस्थांतर्फे अशी विनंती आहे की होळीजवळ गर्दी करू नये व सोशल डिस्टन्सिंगचे पालन करावे.
दररोज 20 ते 40 भाविक महिला या ठिकाणी ओटी बांधतात. एक कपड्यात नारळ पूजेचं सामान बांधून त्या लाकडाला बांधून या होळीचं दर्शन घेतलं जातंय. मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे अशी अंबा माता एकवीरा माता जवळ मनोमनी प्रार्थना करून ओटी बांधली जाते. या उभारणीला आता एक महिना पूर्ण होण्यास एक आठवड्याचा अवधी शिल्लक असताना या होळीचे दिसणारे छोटे रूप मोठ्या आकारात रूपांतरित होत आहे. पौर्णिमेच्या सायंकाळी या हेट्याच्या झाडाची होडीला वेगवेगळे रंग अनुभवास येते. पौर्णिमेला शेकडो भाविक या ठिकाणी येऊन पूजा अर्चना करतात. येथे ओटी बांधल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते असे शेकडो वर्षापूर्वी म्हटले जाते. ambadevi एकवीरा देवी मधील पुजारींनी या होळीबाबत विदर्भ न्यूजकडे माहिती दिली आहे.
एकवीरा देवी संस्थान amravati. आपल्या अंबानगरीमध्ये ambadevi एकवीरा देवी हे Vidarbhaचं कुलदैवत, तसं सगळे महाराष्ट्राचंच आहे, असं नाही काही. आपल्या मंदिरामध्ये दोन्ही देवीमध्ये वेगळी वेगळी होळी पेटवल्या जाते. तर त्याचा पूर्व इतिहास असा, मंदिर जो जेव्हापासून आहे तोपर्यंतच होळीची पद्धत अशीच आहे आपल्या इथे.
तर जी आपली माघ पौर्णिमा झाली, माघ महिन्यातली जी पौर्णिमा झाली, त्या पौर्णिमेला आपल्या इथे दांडी पौर्णिमा म्हणून आपण संबोधतो मंदिरमध्ये. आणि दोन्हीकडे हेट्याच्या झाडाचं होळी ज्या ठिकाणी आपण लावणार आहे त्या ठिकाणी आपण ते हेटेचं झाड उभं करून त्याची पौर्णिमेला पूजा अर्चा करून त्याला श्रीफळ, चुनरी, वस्त्र वगैरे बांधल्या जाते. आणि त्या माघ पौर्णिमेपासून तर आपल्या फाल्गुन पौर्णिमेपर्यंत एक महिनाभर अवधी राहते. तर जे येणारे भक्त असतात मंदिरात, आपल्या बाहेरगावून येतात, कोणी लांबून लांबून येतात, तर त्या भक्तांना होळीच्या वेळेस हजर राहायला मिळत नाही इथे. त्याच्यामुळं मग त्या होळीमध्ये श्रीफळ अर्पण करायची आपल्या इथे पद्धत आहे. तर ते भक्त लोक आपल्या एक खण नारळ अशी ओटीसारखं बांधून दोन्ही मंदिराच्या होळीला जे आपण हेटेचं झाड लावलेलं असते त्याला श्रीफळ बांधतात, अशी इथे परंपरा आहे. तर दोन्ही देवीची जी होळी आहे तर याचं महत्त्व आपलं होळीसारखंच आहे, वेगळं वेगळं असं आहे, फक्त ते इच्छापूर्ती श्रीफळ बांधतो आपण, तर त्याचं असं महत्त्व आहे का इच्छापूर्ती म्हणून नाही, तर होळीच्या दिवशी आपण तिथे हजर राहू शकत नाही म्हणून ते श्रीफळ ब्लाऊज पीसमध्ये बांधून याच्यासाठी बांधतात का ते श्रीफळ जर तसं ठेवलं तर कोणी घेऊन जाईल किंवा इकडे तिकडे जाईल ते, म्हणून ते ब्लाऊज पीसमध्ये बांधून त्या हेटेच्या झाडाला बांधून ठेवतात.
मात्र यावर्षी कोरोनाचे सावट पाहता साध्या पद्धतीने होळीचे दहन करण्यात येणार आहे. लक्ष्मी वाघमारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.